राज्यातील आगामी पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर अग्निशस्त्रे संबंधी कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार जुन्नर तालुक्यात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नारायणगाव पोस्ट हद्दीतील खोडद येथील जितेंद्र रोहिदास पानमंद, राहणार पानमंदमाळा खोडद, हा जी एम आर टी चौक खोडद येथे उभा असून त्याच्या ताब्यात बेकायदेशीर गावठी कट्टा आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने पंचासमक्ष सदर ठिकाणी सापळा लावून जितेंद्र पानमंद याला ताब्यात घेऊन त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आलाय. सदर गावठी कट्टा जप्त केला असून त्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील हे करत आहेत. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.